तलवार मिरचीला मिळतंय भरघोस उत्पन्न. मिरची उत्पादक शेतकऱ्यानं 1 एकर तलवार मिरचीची लागवड करत 30 ते 40 हजार रुपये उत्पादन खर्च आला असून खर्च वजा करता लाखो रुपयांचं उत्पन्न या मिरची उत्पादकाला मिळणार आहे. येवला तालुक्यातील धानोरे गावातील शेतकरी मिरची उत्पादक शेतकरी श्रावण पडवळ यांनी 1 एकर क्षेत्रामध्ये तलवार जातीची मिरचीची लागवड केली. याकरता या शेतकऱ्याला जवळपास 30 ते 40 हजार रुपये उत्पादन खर्च आला. आता मिरची निघण्यास सुरुवात झाली आहे. मिरचीला 40 ते 45 रुपये किलो मिळत असल्यानं पहिला खोडा झालाय. दुसऱ्या खोड्याला देखील भाव मिळत असल्यानं अजूनही मिरची सुरूच राहणार असल्यानं या शेतकऱ्याला उत्पादन खर्च वजा जाता 4 ते 5 लाख रुपये मिळणार आहेत. एकूणच बघितलं तर कांदा पिकाला फाटा देत मिरचीचं उत्पादन घेतल्यानं नक्कीच भरघोस उत्पन्न हा मिरची उत्पादक शेतकरी घेतोय.
मिरची लागवड केली आहे आपण तलवार, तर त्याच्यासाठी साधारण 30,000 रुपये खर्च आला आहे आपल्याला. तर रोपं आणले आपण उगवून 1 रुपया 40 पैशांनी. तर बेड वगैरे ओढले, ड्रीपचा खर्च वगैरे 30 एक हजार रुपये असा आला आहे. आणि आता चालू झालं आहे समजा उत्पन्न चांगलं.
लागवड कधी केली?
लागवड डिसेंबरमध्ये केली आणि चालू झाली आता मिरची.
काय भाव मिळतो?
भाव 40-45 रुपयाचे रेट चालू आहे आता सध्या. मार्केटिंग कोपरगाव, येवला, लासलगाव इकडे चालू राहतं. खर्च आपला आत्तापर्यंत 30-35 हजार रुपये झाला आहे. अजून हे तोडणी, लेबर वगैरे यांचा धरला तर 60 एक हजारपर्यंत जातो.
उत्पन्न किती?
उत्पन्न एकरी अजून 4-5 लाख रुपये व्हायला पाहिजे, 4-5-6 लाख रुपये.
Loknayak news.